आपण भाजी करत आहोत चवळीच्या शेंगाची. चांगलं पातेलं तापलं की त्याच्यामध्ये तेल टाकू. भाजी फक्त दोन माणसाचीच करत आहोत आपण, त्याच्यासाठी तेल कमीच. जिरे टाकून घेते, तेल तापलेलं आहे. लसण परतून घेते, लाल झाला की त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकते. मिरची पावडर घेते आता, मिरची पावडर, धनिया पावडर आहे आणि हळद आहे. आता छान टमाटे फुटलेले आहेत. फुटले की आपण याच्यामध्ये हे टाकू, त्या शेंगा टाकून घेऊ आता. शेंगा टाकून घेते आता, शेंगा टाकते त्याच्यामध्ये भाजीमध्ये, फोडणीमध्ये हलवून घेते. असं सगळं परतून घ्यायचं. छान अशी वाफली की त्याच्यात शेंगदाण्याची कूट टाकते. थोडंसं पाणी टाकते, जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, थोडी असं वाण्याची करते भाजी. मीठ टाकून घेते चवीनुसार. भाजी थोडीच आहे ना, शेंगदाण्याची कूट. कोथिंबीर टाकून घेते त्याच्यामध्ये. दोन उकळी आले की झाली भाजी खाण्यासाठी. आता पीठ घेत आहे, भाकरी बनवणार आहोत आपण. पीठ असं घासून चुरलं ना, भाकर अशी फुगते पण, छान पण होते. नरम पीठ चुरून घ्यायचं. अशी गोल भाकर थापटून घ्यायची, हलका हलका. पातळच करते, पातळ थापटून घेते.
असं कोणाकोणाला वाटते भाकर का कोणाला थापता येत नाही का असं सांगतात असं वाटते, परंतु माझी आवड आहे म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे यूट्यूब. भाकर अशी टाकून घ्यायची तवलीवर. आता थोडा गॅस कमी करते, त्याच्यामुळे भाकर आपली फुटन फुटन होत नाही. असं पाणी मारून ओलतून घ्यायचं त्याला. छान अशी भाकर फुगलेली आहे, खाण्यासाठी रेडी आहे भाकर.